आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर कल्याण पत्रीपूल परिसरात एका गरोदर महिलेचा जीव अक्षरशः टांगण्याला लागलाय महिलेच्या घरावर मागील काही दिवसांपासून एक मोठं झाड कोसळण्याच्या स्थितीत असून ते हटवण्यासाठी तिच्या कुटुंबाने महावितरण कार्यालयाकडे वीज पुरवठा खंडित करण्याची विनंती केली मात्र या साध्या कामासाठी एम एस सी बी कर्मचाऱ्यांकडून पैसे मागण्यात आल्याचा आरोप केला आहे पीडित गरोदर महिलेने स्वतः व्हॉईस रेकॉर्डिंगद्वारे हे प्रकरण उजेडात आणलं असून तिच्या म्हणण्यानुसार वीज खंडित करून झाड हटवण्याच्या कामासाठी तिने एम एस सी बी कर्मचाऱ्याला पाच हजार रुपये दिले तरीही संबंधित अधिकाऱ्यांनी असिस्टंट इंजिनियर प्रशांत राऊत झाड कापण्यासाठी पंचवीस हजार रुपये लागतील अशी मागणी करत टाळाटाळ केली दरम्यान ही बाब समजताच स्थानिक पत्रकार एमएससीबीच्या कल्याणमधील टाटा पॉवर कार्यालयात पोहोचले घटनेची चौकशी करताना व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केले मात्र त्यांना कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ थांबवण्याची जबरदस्ती तसेच आयकार्ड दाखवा व्हिडिओ कॅमेरे अधिकृत असावेत पोलिसांना बोलवतो अशा धमक्या दिल्या गेल्या या प्रकरणामुळे एमएससीबी अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार आणि भ्रष्टाचार पुन्हा एकदा चवट्यावर आलाय स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून एका गरोदर महिलेच्या सुरक्षितेशी खेळ करून पैसे कमावण्याचा प्रकार अत्यंत निषेधार्थ असल्याचं म्हटलंय दोषी एम एस सी बी अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन करून त्यांची चौकशी करण्याची मागणी केली मेरा प्रॉब्लेम ये है दादा वो जो झाड है ना जो झाड अंदर घुस रहा है मेरा रुखसाना मैं यही यही घर में रहती हूँ प्रेग्नेंट तो मेरा लास्ट मंथ चालू है मैं बोल के आई दो बार मनोजा का लेटर दी उनको नंबर दे के आई मैं बोली मेरे को बहुत प्रॉब्लम है हम लोग घर में रह नहीं पा रहे और दूसरा घर है नहीं हमारे पास मैं बोली उनको मेरा छोटा बच्चा है, तो भी को है मैंने सबको बोल दी कितना मैंने दो बार कम्प्लेट देखा उधर पे उनको भी बोली वो भी जाके आए कितना देखा है थे थे? एक हफ्ते के ऊपर हो गया वो भी पंद्रह दिन हो गया देखो वो बोले हाँ हम लोग लाइट बंद करेंगे हम लोग का लाइट बंद होगा तभी हम लोग बोलेंगे तो काटना नहीं तो रहने तो हम लोग ऐसा नहीं काट सकते हम लोग को परमिशन आएगी तब हम काटेंगे यही बात बोल रहे अच्छा, वो अच्छा नहीं आए और ना मेरे को कॉल किए मैंने नंबर भी दिया है उनको उनका का मतलब आँगे। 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 किये। उनका नहीं मेरे पास एक बार भी कॉल नहीं आया कॉल का मेरे पास है नहीं उनका एक भी नहीं है मेरे पास घर तो से क्या हुआ जी घर पूरा मेरा गिर गया वो घर पूरा दीवार गिर रही है छोटा बच्चा है मेरा दस महीने का मैं खुद प्रेगनेंट हूँ मेरे घर में छोटे छोटे भाई बहन है बच्चे दो लड़की है अब हम लोग ऐसे ही रह रहे घर में पूरा पानी ना रह पा रहे ना बैठ पा रहे पूरा झाड अंदर चलते जा रहा है घुसते जा जा रहा है गिरते जा रही है। और कुछ हो जाएगा तो लोग बोलते हम लोग की जिम्मेदारी नहीं हम लोग को मत बोलो ऐसा नाही केली मी सब करू हे घर मे घर के सिवा मेरा दूसरा घर है नाही पत्रीपुल्ला पत्रीपुल्ला पत्री एका महिलेच्या घरावर झाड अर्ध झाड कोसळलेला आहे तिथे तुम्ही लाइट बंद करून तुम्ही का तिथे काम करत नाहीये तुम्ही कोण आहे मला विचारणार आहे मी सामान्य नागरिक आहे मग तुम्हाला आता अर्धा तास तुम्हाला सांगितलं तुम्हाला रेकॉर्डिंग तुम्ही केली आहे तुम्ही त... मी काय बोलतो तुम्ही तिथं का का काम, काम का करत नाही तुमचं नाव झालंय तीनदा बंद झालाय तुम्ही काम केलं नाही याच्यानंतर जर काही ती दुर्घटना झाली तर याला सर्वस्वी पत्रकार म्हणून तुम्ही जबाबदार आहे आणि तुम्ही जे काम करणार तुम्ही काम दिलंय त्यांना तेही जबाबदार आहे माझी जबाबदारी नाही लाईटच बंद केली दिलेली आहे नऊ महिन्याची डिलिव्हरी होणारी बाई आहे दिलेला आहे काम का झालं नाही ते तुमचं काम आहे ते तुम्ही बघा झाड कापायचं काम माझं नाही मी लाईटा बंद महिलेचं असं म्हणणं आहे महलेत असं म्हणणं आहे की तुम्ही लाईट बंद केली तर जबाबदारी तुमची राहील आमची काय लाईट तुम्ही बंद करत नाहीये करून दिलेलं आहे तुम्ही लाईट बंद करत नाही तुम्ही लाईट बंद करत नाहीये 3 वेळा सप्लाय बंद तुम्ही तुम्ही लाईट बंद करत नाहीये तुम्ही लाईट बंद करत नाहीये या नाही इकडे तुम्ही तुम्ही लाईट बंद करत नाहीये नाही हात नका लावू हात नका हात नका लावू मला मला हात नका लावू सप्लाय बंद केला या आठवड्यामध्ये तुम्ही लाईट कधी बंद करणार आहात दिला दिवादा। इनुआ दिवादा। इनुआ। तीन काम झालं का नाही काम झालं का नाही काम झालं महिलेच्या घरात झाड पडणार आहे तुम्ही लाईट कधी बंद करणार आहात तीन वेळा सप्लाय बंद करून दिलाय ग्राहक सांगताय किती वेळा सप्लाय तीन वेळा सप्लाय दिल्याच्या नंतर त्यांनी सप्लाय बंद करून दिल्यानंतर झाड तीन महिन्यानंतर तीन वेळा सप्लाय दिला तुम्ही तीन वेळा सप्लाय दिला ना तीन वेळा सप्लाय दिला ना काम झालं नाहीये त्या महिलेने काम करून घेतलं नाहीये आता ती महिला परत विनंती करते एक लाईट बंद करा माझा घर पडेल तुम्ही लाईट कधी कर बंद करणार याच्यानंतरही मी सप्लाय जेव्हा बंद होईल तेव्हा कळवणार आहे जेव्हा हा जेव्हा बंद जेव्हा आता नंतर हे तुम्ही धमकी देत आहे मला याच्यानंतर जर काही झालं जबाबदार तुम्ही राहणार हे चुकीचं बोलणं तुम्ही जर लाईट बंद नाही केली पावसा पाण्याचे दिवस आहेत पावसाचे दिवस आहेत तुम्ही जर लाईट बंद नाही केली तुम्हाला कळवणार आहे पावसाचे दिवस आहेत तुम्ही लाईट बंद नाही केली घर जर पडलं तर त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे ती नऊ महिन्याची अहो याच्या अगोदर तीन वेळा तुम्ही बंद केलं तिने नाही काम केलं सप्लाय बंद दिलेला असल्यामुळे झाड पडलं तर जबाबदार मी नाहीये मी काय बोलतो याच्यानंतर सप्लाय बंद झाल्यावर मी काय बोलतो तुम्ही तीन वेळा जबाबदार मी नाही तुम्ही त्याला तीन वेळा लाईट बंद केली तिने काम केलं नाहीये ती घरात महिला आहे काय अडचण असेल तिने केलं नाही तुम्ही शिकले सवरलेले आहात तुम्ही आता तिने विनंती परत केलेली लाईट बंद करा माझं घर पडेल मी नऊ मनी डिलिव्हरी तुम्ही मला उत्तर दिलं की आठवड्याभरात मी कधी लाईट बंद कर मग आठवड्याभरात जर पाऊस आला आणि तिथं घर पडलं तर त्याला जबाबदार कोण असेल त्याला जबाबदार याच्या आधी तीनदा केलं नाही बंद करून पण परत तसंच बोलताय याच्या अगोदर तीनदा मी बंद केलं तरी काम झालं आणि ते असतील त्याला जबाबदार जबाबदार असेल त्याला फाईन मारायची तिला असेल तिला फाईन मारायची तुम्हाला धमकी देऊ नका अल्तम अरुण धमकी देताय हे सांगू तुम्ही त्यांच्याकडे जा ज्यांनी काम केलं नाही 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 ते चुकीचं बोलतात चुकीचं बोलतात याच्या चुकी नाही ही जबाबदारी ज्यांनी केलं नाही त्यांची आहे माझी नाही मग मा आता जर पावसाने जर घर पडला तुम्ही जर लवकर लाईट बंद केलं तर जबाबदार जबाबदारी ज्यांनी काम केलं नाही तीनदा बंद करून त्यांची आहे माझी नाही तुमची नाही नाही म्हणजे आता तुम्ही बंद करून दिला सप्लाय त्यांनी काम केलेलं नाहीये म्हणजे तुम्ही आता बंद करणार नाही मी असं म्हटलो का तुम्ही बोलले आठवड्याभरात बंद करणार तुम्हाला जेव्हा बंद होईल तेव्हा तुम्हाला कळवून देतो बंद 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 होईल होईल तेव्हा कळवतो कळवतो सांगतो तुम्हाला तुम्हाला पण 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 आठवडा महिना लागला तर काय करणार त्याला लागत मी तुम्हाला सांगतो आठवडाभरात एकदा तरी बंद होतो सप्लाय तुम्हाला देतो मी तुम्हाला अजून पण सांगतोय पावसा पाण्याचे दिवस आठवडा लावू नका आठवडा लावू नका एका जबाबदार मला तुम्ही तुम्ही जर लाईट बंद नाही केली तुम्ही जर के लाईट बंद नाही केली ना काय प्रॉब्लेम झाला तर त्याला जबाबदार तुम्हीच असणार तुम्ही अधिकारी आंनी बंद दिल्यावर ज्यांनी काम केलं नाही ते जबाबदार असतील आमच्या उल्लास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्लास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर